हर हर महादेव मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एक प्राचीन असलेले काशीविश्वेश्वराचे महादेवाचे मंदिर. या मंदिराच्या आतमध्ये जाताना आपल्याला काही प्राचीन असे वैशिष्ट्य बघायला मिळतात. या मंदिराच्या आतमध्ये जाता गेल्यानंतर काही जुनातन काळातले पोल वगैरे दिसायला भेटतात, जे जे की आता नवीन काळानुसार रिनोव्हेट करण्यात आलेले आहेत. या मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला एक प्राचीन असे शिवलिंग बघायला मिळते. या मंदिराच्या मागील बाजू बाजू जशी पुरातन काळात होती तशी आता आहे. या मंदिराच्या दक्षिण बाजूला एका दगडावरती मोड लिपीमध्ये ह्या मंदिराचे वैशिष्ट्य वगैरे लिहिलेले आहे. हेनरी कझन, जे की एक ब्रिटिश आर्किओलॉजिस्ट होते आणि एक फोटोग्राफर होते, त्यांनी या मंदिराचा पहिला लेख अठराशे पंच्याऐंशीमध्ये लिहिलेला होता. या मंदिर तसेच त्याच्या बाजूच्या मंदिरात एक रामाची मूर्ती आहे. ही जी मूर्ती तुम्हाला दिसत आहे ही मूर्ती एक हजार वर्ष जुनी आहे. तसेही श्रीकृष्णाचे एक वराह होतं, त्यांची मूर्ती तिथे आहे. तीही एक हजार वर्ष जुनी मूर्ती आहे. तसेच आजूबाजूला खूप असे पुरातन मंदिरं वगैरे आहेत आणि खूप असे प्राचीन मूर्ती सुद्धा आहेत.